कितीही काही झालं तरी त्याला पहिल्यांदा आपलं महाराष्ट्रातलं पाणी गुजरातला वळवायचंय त्यांना, त्याच्यासाठी काम सुरू आहे तिकडे. आणि आज आमच्या महाराष्ट्रामधलं जे सरकार आहे ते काही बोलू शकणार नाही, हिंमत पण नाही त्यांची. बसवलेला मुख्यमंत्री हा कधीच काही बोलू शकत नसतो, स्वतःच्या हिमतीने बसलेला मुख्यमंत्रीच बोलू शकतो. आणि ही सगळी माणसं आज गुजरातला पाणी जातंय, परंतु आमचे Devendra Fadanvis याच्यावरती चकार शब्द बोलायला तयार नाहीत.
एक नवीन पॅटर्न या महाराष्ट्रामध्ये अशोकरावांनी तयार केला. किरायानं नेता आणि किरायानं पक्ष आणून आपल्या समर्थनार्थ भाषण आता अशोकराव करत आहेत. पण अशोकराव, तुम्ही कोणाला आणलं या ठिकाणी? कोणाला आणलं? अरे बाबा, काय अवस्था आहे त्या Raj Thackeray त्यांच्या मनसेची. तो मनसे पहिले होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मग तो झाला मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना, आणि त्याच्यानंतर झाला उनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना. म्हणजे काय अवस्था आहे, लग्न दुसऱ्याच आणि हे नाचून राहिले आहे. आपल्याकडे म्हणतो ना, बघा बघा रताळ्याला म्हणताय केळं आणि दुसऱ्याच्याच लग्नात नाचतं खुळं, अशा प्रकारची अवस्था आहे. पण अशोकराव, ज्या लोकांना या ठिकाणी कधी खेळताच आलं नाही, जे पहिल्या बॉलवर आउट झाले असे नेते आणून तुम्ही जे मोदी रोज सेंचुरी मारतात यांच्यावर कितीही आग पाखड केली तरी देखील जनता मोदींसोबतच राहणार आहे.
मला असं वाटतं भाजपच्या तंबूत घबराट झालेली आहे. राजसाहेबांच्या सभेला जो मिळणारा प्रतिसाद आहे, त्यानंतर जे प्रश्न राजसाहेब उपस्थित करतायत यातले कुठली उत्तर भाजपकडे नाही आहेत. त्यामुळे एका ठिकाणी मुख्यमंत्री म्हणतात की राजसाहेबांच्या सभेचा आम्हाला काय फरक पडत नाही, मग बोलता कशाला? त्यामुळे ज्या पद्धतीचा प्रतिसाद महाराष्ट्रातनं राजसाहेबांच्या सभेला मिळतोय, भाजपच्या तंबूत घबराट आहे आणि त्या घबराटीचं प्रतीक म्हणून या पद्धतीची खालच्या पातळीवरची वैयक्तिक टीका करतायत. जर मुख्यमंत्र्यांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी जे प्रश्न राजसाहेबांनी उपस्थित केले त्याची उत्तर देऊन दाखवावी, वैयक्तिक टीका करण्यापेक्षा. ती हिंमत मुख्यमंत्र्यांमध्ये नाही, त्यामुळे अशा पद्धतीचं भरणं चालू आहे त्यांचं.
त्याने असंही म्हटलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मतदार नसलेली सेना आणि उमेदवार नसलेली सेना आहे.
आज ज्या पद्धतीची गर्दी राजसाहेबांच्या सभेला होते आणि जो प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रातनं मिळतोय, मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांना याची दखल घ्यावी लागली, याच्यातच सगळं आलं.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.